प्रार्थना कधीही वाया जात नाही, फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहावी लागते. लोक घाई करतात आणि जे मिळणार असतं तेही गमावून बसतात. गुरुचरित्रामधून आपल्याला हेच शिकायला मिळतं. शिव शंकर शंभो. प्रार्थना कधीही वाया जात नाही, फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहावी लागते. लोक घाई करतात आणि जे मिळणार असतं तेही गमावून बसतात. गुरुचरित्रामधून आपल्याला हेच शिकायला मिळतं. शिव शंकर शंभो. प्रार्थना कधीही वाया जात नाही, फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहावी लागते. लोक घाई करतात आणि जे मिळणार असतं तेही गमावून बसतात. गुरुचरित्रामधून आपल्याला हेच शिकायला मिळतं. शिव शंकर शंभो.